नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर माहिती मी देणार आहे आणि ती सुंदर माहिती अशी आहे की बोकडाचं खच्चीकरण कसं करावं असा हा प्रॅक्टिकल व्हिडिओ मी आज या दाखवणार आहे आपणाला. तर मित्रांनो, नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळ्यांच्या खूप फायद्याचा आणि खूप छान सुंदर माहितीचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बोकडाचं खच्चीकरण कसं केलं जातं हे तुम्हाला प्रॅक्टिकल या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या प्रथम मी सगळ्यांना विनंती करतो, आपण जर माझ्या चॅनलवरती पहिल्या प्रथम नवीन पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला असेच माझे माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील. तर पहा मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया की बोकडाचं प्रॅक्टिकल खच्चीकरण कसं केलं पाहिजे जातं आणि कसं करावं हा हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे बोकडाचं खच्चीकरण का करावं, तर त्याचा फायदा काय. तर मित्रांनो, बोकडाचं खच्चीकरण करणं हे खूप फायद्याचं असतं, कारण जो बोकड आपला खच्चीकरण केल्याच्या नंतर त्याला जो शेळीचा नाद वगैरे असतो तो नाद वगैरे मित्रांनो अजिबात राहत नाही आणि त्याची तब्येत वगैरे सुधारण्यास खूप फायदा होतो, म्हणून बोकडाचं खच्चीकरण केलं जातं. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रॅक्टिकल व्हिडिओ दाखवत आहे. तर चला आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर तुम्हाला माहिती यातून मिळेल. तर पहा मित्रांनो, आपण समोर बघताय हा आपण साडेतीन चार महिन्याचा बोकड पकडलेला आहे आणि हा बोकड दोन्ही पायाच्या मध्ये आपण धरलेला आहे पहा मित्रांनो, आणि दोन्ही पाय त्याचे असे वर धरलेले आहेत. आणि बघा त्याचे आता मी अंडाशय पकडलेले आहेत आणि पहा अशा पद्धतीने ते आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत, मोकळे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्या ज्या शिरा आहेत त्या शिरा मित्रांनो नॉर्मल होतात आणि सहज हे होतात, दिसतात, स्पष्ट दिसतात आणि नॉर्मल होतात. त्याच्यामुळं असं मी हे प्रेस करून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीने आपण एक दोन तीन वेळा त्या प्रेस करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीनं बोकडाचं खच्चीकरण कसं होतं आहे ते पहा. तर बघा आता मी त्याचं ते जे हे आहे, एक अंडाशय पकडलेलं आहे, एक शिर पकडलेली आहे अंडाशयाची आणि त्याच्यावरती बघा आता ह्या पकडीने मी तिथं काट मारणार आहे, म्हणजे तिथं त्याची जी शिर आहे ती चॉकअप करणार आहे. आणि मित्रांनो, ती शिर चॉकअप केल्याच्या नंतर तिथून जो त्याचा तो जो प्रवाह असतो तो प्रवाह तिथं थांबल्या जातो अंडाशयाकडे जाणारा आणि मग तो थांबल्या जातो, तिथं शिर चॉकअप होते. अशा पद्धतीने बघा आपण आता ही दोन ठिकाणी शिर चॉकअप केलेली आहे. एका अंडाशयाची शिर मित्रांनो दोन ठिकाणी चॉकअप करावी लागते, एक वरती आणि त्याच्याच खाली थोडी जागा सोडून खाली. अशा पद्धतीने आपण ते चॉकअप करतोय पहा. वर एकदा केली होती, आता खाली एकदा करत आहे, जेणेकरून समजा वरची जर थोडीफार जर हे झालीच, थोडीफार जर चॉकअप कमी झाली तर त्याच्यानंतर खालच्या याच्यात परत आपण ते केलेलं आहे, त्याच्यामुळं ते होऊ शकत नाही. ती बरोबर चॉकअप झालेली असते दोन ठिकाणी केल्यामुळे. तर बघा आता आपण ही दुसरा अंडाशय त्याचा पकडलेला आहे आणि तिथं आता मित्रांनो दोन ठिकाणी आपण त्याला प्रेस करणार आहे, म्हणजे चॉकअप करणार आहे. पहा आता इथं पहिल्यांदा चॉकअप करत आहे आणि याच्याच नंतर पहा आता इथं आपण पहिली शिर चॉकअप करत आहे पहा.
बघू शकता अशा पद्धतीने त्याच्या आपण दोन्ही अंडाशयाचे जे अंडाशय आहे ते दोन्ही निकामी करणार आहे, चॉकअप करणार आहे, जेणेकरून त्याचं तो खच्ची त्याला म्हणतात, खच्चीकरण असे म्हणतात याला. बघा मित्रांनो, आणि पहा त्याचं आपण दोन्ही बाजूचं अंडाशयाच्या ज्या शिरा आहेत त्या आपण चॉकअप केलेल्या आहेत. आणि मित्रांनो आता आपण त्याला तिथं मलम लावणार आहे. आणि मलम काय आहे तर तो आपलं हळद मीठ आहे, ते हळद मीठ लावून मित्रांनो तिथं आपण लावून घेणार आहे, जेणेकरून तिथं जखम इजा काही होऊ नये म्हणून हळद मिठाने तिथं आपण लावणार आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण पहिल्या बोकडाचं खच्चीकरण कसं करावं हे मी दाखवलेलं आहे, प्रॅक्टिकल व्हिडिओ दाखवलेला आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आता त्याचं जे झालेलं आहे सर्व, तर आता मित्रांनो पहा त्याला सोडल्यानंतर त्याला असा रिवर्स मागं चालवायचा आहे आपल्याला, रिवर्स मागं चालवायचा. खच्चीकरण केल्याच्या नंतर बघू शकता हे अशा पद्धतीने पहा त्याला रिवर्स थोडा चालवायचा आणि नंतर मोकळा सोडून द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण त्याला इंजेक्शन मारणार आहे. पहा आता याचं काम झालेलं आहे आणि त्याला पहा मोकळा सोडून दिला आहे आता. तर मित्रांनो तो पहा आपण आता असंच एक प्रॅक्टिकल व्हिडिओ म्हणून पुढचा एक व्हिडिओ मी दाखवत आहे आपल्याला. अजून एक बोकडाचं स्वतः मी खच्चीकरण करत आहे मित्रांनो. पहा आता आपण हा दुसरा मेल पकडून आणलेला आहे. तर हा मेल मित्रांनो साडेतीन चार महिन्याचा मेल आहे आणि पहा याचं कसं खच्चीकरण करायचं तर हे सुद्धा मी प्रॅक्टिकल दाखवत आहे. तर पहा आता दोन्ही पायाच्या मध्ये त्याला पकडलेला आहे आणि त्याच्यानंतर पहा असा वर उचलला आहे. उचलल्याच्या नंतर ज्याचा तो पाठीमागचं जे अंडाशय आहे ते आपल्याला नीट व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे असं ढिल्लं सुटसुटीत करून घ्यायचं आहे शिरा, जेणेकरून स्पष्ट मोकळ्या होतील अशा दिसतील. अशा पद्धतीने मित्रांनो बघा त्याची मी ती मालिश करून घेतलेली आहे. पहा पहा आता या दोन्ही बाजूची मालिश करून घेतलेली आहे आणि आता त्या दोन्ही शिरा मला स्पष्ट दिसतात, बघू शकता. आता पहा मी चिमट्यानं आहे ना हे पहा इथं काट मारतोय, बघू शकता. तर आता आपल्याला हे असे दोन ठिकाणी काट मारायचे आहे, जेणेकरून तिथे ते त्याची शिर आहे ती डॅमेज होणार आहे आणि डॅमेज होण्याच्या झाल्याच्या नंतर त्याच्या खाली जो प्रवाह जातो अंडाशयाकडे तो तो थांबणार आहे आता त्याचा. पहा आता एक एकदा मी तिथं प्रेस केलेला आहे, आता दुसऱ्यांदा म्हणजे एका अंडाशयाला दोन वेळा जागी प्रेस करायचा आहे, थोडी जागा सोडून, आणि दोन्ही बाजूच्याला दोन दोन वेळा म्हणजे असं चार वेळा प्रेस करावं लागतं. तर ते चार वेळा प्रेस केल्याच्या नंतर त्याची जी शीर आहे अंडाशयाची ती पूर्णपणे चॉकअप होते आणि मग त्याच्यानंतर तो खच्ची झालेला असतो. बघू शकता बघा आपण ही दुसऱ्यांदा पण ही शीर चॉकअप केलेली आहे. तर अशा पद्धतीनं एका बोकडाचं खच्चीकरण आपण केलं. हा दुसरा बोकडा आहे ना, तर याचं पण हे झालेलं आहे. तर आता याला आपण मलम लावून घेऊया. बघू शकता हा मलम केलेला आहे आणि मलम दुसरा तिसरा कशाचा नसून आपला हळद मीठ त्याचा मलम बनवलेला आहे आणि तो आपण त्याची रग मारावी, त्याची जे दुखत आहे त्याला जो त्रास होणार आहे त्याच्यापासून तो थांबावा म्हणून आपण पहा त्याला मलम लावलेला आणि आता पहा त्याला अशा पद्धतीनं रिवर्स आपण मागं चालवत आहे. बघा पहा अशा पद्धतीने त्याला रिवर्स मागं सोडलेला आहे. आणि मग आता अशा पद्धतीने आपण त्याचं दोन बोकडांचं मित्रांनो मी खच्चीकरण केलेलं आहे. आता आपण याला इंजेक्शन देणार आहे मित्रांनो, आणि ते इंजेक्शन कोणतं आहे ते पण इथून मी दाखवतो. पहा तुम्हाला त्याला डायरेक्ट तुम्हाला ते बाटलीच दाखवतो. आणि साधारणपणे आता इंजेक्शन किती द्यायचं ते पण मी सांगतो. तर मित्रांनो पहा, जर मोठा बोकडा असेल तर त्याला एक एम एल द्यायचं आणि छोटा दोन तीन महिन्याचा जर असेल तर त्याला अर्धाच एम एल द्यायचं. आणि आपण त्याला पहा हे इंजेक्शन दिलेलं आहे, त्याला इंजेक्शन दिलेलं आहे पहा मित्रांनो. आणि ते इंजेक्शन मित्रांनो मानेमध्ये द्यायचं आहे आपल्याला. पद्धतीनं मित्रांनो मी बोकडाचं खच्चीकरण कसं केलं जातं ही सर्व माहिती प्रॅक्टिकल आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला ती नक्की एक कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा, मग तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला करा, फेसबुकला करा, कुठेही करा, जेणेकरून ज्यांचे शेळीपालन असेल, ज्यांना बोकड खच्चीकरण करायचं असेल तर ते मित्रांनो घरी करू शकता. आणि खूप साधा सोपा उपाय आहे, साध्या सोप्या पद्धतीने आपण अशा पद्धतीनं घरी करू शकता. आणि मी कुठेही हे प्र प्रशिक्षण वगैरे काही घेतलेलं नाही. मी सुद्धा एक यूट्यूबवरती दोन तीन चांगल्या प्रकारचे व्हिडिओ पाहिले डॉक्टरच्या, हा डॉक्टर कसा करतो त्याचं मी प्रॅक्टिकल स्वतः माहिती पाहिली, स्वतः ते पाहिलं आणि त्याच्यानुसार मी स्वतः प्रॅक्टिकल स्वतः व्हिडिओ मित्रांनो बनवलेला आहे. कसं खच्चीकरण करायचं आहे स्वतः मी केलेलं आहे. तर मित्रांनो हे सुद्धा आपल्या मित्रमंडळींना, आपण आपल्या अनेक मित्रमंडळींना हॉट्स करायचं असतं बोकडाचं खच्चीकरण, परंतु त्यांना माहीत माहीत नसते. आणि डॉक्टरला जर बोलवलं तर ते दोनशे तीनशे अडीचशे रुपये एका मेलचे खच्चीकरणाचे घ्यायचे असतात, मग घ्यायचे म्हणतो. मग अशा वेळेस जर आपल्याला नऊ दहा बोकडांचं जर खच्चीकरण करायचं असेल मित्रांनो तर सहज आपले दोन अडीच हजार रुपये निघून जातात. त्याच्यामुळं आपण हा स्वतः घरी प्रॅक्टिकल माहिती पाहून, व्हिडिओ पाहून आपण स्वतः खच्चीकरण करू शकता. खूप साधं आणि सोपं आहे करायचं, ते सर्व मी दाखवलेलं आहे. तर मित्रांनो हा चिमटा मी माझ्याकडे उपलब्ध नव्हता, तर हा मी चिमटा ऑनलाईन मागून घेतलेला आहे. आणि मित्रांनो हा पाच हजाराला मला चिमटा बसलेला आहे. मी ऑनलाईन चिमटा हा मागून घेतला, हा पाच हजाराला मला चिमटा बसला. तर मग मित्रांनो आता हा चिमटा मला कायमस्वरूपी झाला. आणि ह्या संदर्भातला मी एका डॉक्टरला कॉल केला होता की डॉक्टर साहेब माझ्या पिल्लांना खच्चीकरण करायचं आहे, तर ते मला बोलले अडीचशे रुपये मी एका करडाचं घेईल, एका बोकडाचं मेलचं घेईल पैसे आणि मग मी येईल. तर मी मग असा विचार केला की बुवा आपण जर एका करडाचे अडीचशे रुपये जर द्यायचे तर अशा आपल्याला चार पाच सहा मेलचं करायचं आहे, मग जवळपास हजार बाराशे रुपये जर त्याला द्यावं लागत असेल तर मी ठरवलं स्वतः आपण हा खच्चीकरण करायचा असा निर्णय घेतला. आणि मी मित्रांनो त्या पद्धतीनं त्या मार्गाला लागलो. आणि मी पहिल्या प्रथम तो चिमटा आहे तो चिमटा मी ऑनलाईन मागून घेतला. मला तो पाच हजारामध्ये घरपोच चिमटा झालेला आहे मित्रांनो. आणि मग नंतर मी हे स्वतः आता हा प्रॅक्टिकल व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ नक्की सांगा कसा वाटला आपणाला, एक कमेंट करून सांगायचं आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करायचं. तर असो मित्रांनो हा माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच माझे नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, एकदा आपण नक्की जाऊन भेट द्या.